नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण थोड्या एका पर्सनल विषयावर बोलणार. सगळ्यात महत्त्वाचा आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खास कसा ठरणार आहे, कारण की जे आपण लहानपणापासून बघतोय, जे काही आपले शेतकरी असतात ते शेतात काम करताना तोंडामध्ये सगळे काही तंबाखू, कोणी गुटखा वगैरे या सगळ्या गोष्टी खात असतात, कोणी विडी वगैरे ओढत असतात. तर त्याच्यामुळे आपली जी काही येणारी पिढी असते, आपला जो घर असतं, या सगळ्यांवर त्याचा परिणाम होतो, आपल्या आयुष्यावर देखील याचा परिणाम होतो. जो काही आपला नंतरचा काळ असतो, कॅन्सर नंतरचा काळ, त्याच्यानंतर किती त्रास होतो, किती सगळ्यांच्या याच्यामध्ये नुकसान होतं, ते सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहे. नेमकं कॅन्सरचा उगम कुठून झाला, कसा काय हा पसरत गेला, ते सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहे. शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, कारण की अत्यंत महत्त्वाची माहिती याच्यातनं आपण समजून घेणार आहे. तर कॅन्सर म्हणजेच कर्करोगाची जर व्याख्या आपण करायला गेलं तर काही वर्षात कळेल की असे एक आजार मात्र खूप जुना आहे. कर्करोगाने ग्रस्त असलेल्या व्यक्तींविषयी केले गेलेले सर्वात जुने वर्णन इसवी सन पूर्व चौथ्या शतकातील आहे. कर्करोग हा अतिशय गंभीर स्वरूपाचा आजार जरी असला तरी हा आजार पूर्णपणे बरा होईल असे काही बोटांवरच मोजण्या एवढे आपल्याकडे उदाहरणं आहेत. काही कर्करोगाच्या प्रकारांवर थेरपी देखील उपचार प्रभावी ठरत आहे, तर काही प्रकारांमधील उपायांचा अजूनही शोध घेतला जात आहे. परंतु कर्करोगाची व्याख्या जरी आपल्यासारख्या गेल्या काही वर्षात कळली असले तरी हा आजार मात्र खूप जुना आहे. कर्करोगाचे ग्रस्त असलेल्या व्यक्तींविषयी केले गेलेले सर्वात जुने वर्णन इसवी सन पूर्व चौथ्या शतकात आपल्याला मिळते. तर ते सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहे की कसा हा कर्करोग पसरत गेला, कुठे आढळला, ते सगळं जाणणार आहे. इजिप्शियन शहर हेराक्लिया येथील स्टॅरावालस नावाच्या पुरुषाला मांडीचा भाग हा अंडाशयातील याच्यामध्ये कर्करोग झाला. जसा जसा कर्करोग पसरू लागला तसा तसा सटायरसचा वेदना वाढू लागल्या. त्या काळात वेदना कमी करण्यासाठी पुरेशी औषधे नव्हती, त्यामुळे वैद्य काहीही <clears throat> करण्यासाठी अकार्यक्षम होते. अखेरीस वयाच्या 65व्या वर्षी कर्करोगाचा सटायरसचा मृत्यू झाला. पण कर्करोग यापूर्वी अस्तित्वात होता. इसवी सन पूर्व 5व्या शतकाच्या उत्तरार्धात किंवा चौथ्या शतकाच्या सुरुवातीला लिहिलेल्या मजकुरात असे आढळून आले आहे की याला स्त्रियांचे रोग देखील म्हटले जात होते. म्हणजे त्या काळी हा जो रोग होता हा स्त्रियांना होत होता असं आपण याच्यातनं गृहीत धरू. कॅन्सर हा शब्द इसवी सनाच्या 5व्या शतकाच्या उत्तरार्धात आणि चौथ्या शतकाच्या सुरुवातीला प्रचलित आला. सुरुवातीला गाठींचे म्हणजे ट्यूमर ज्याला म्हणतो आपण वर्णन करण्यासाठी डॉक्टरांनी कार्किया हा शब्द वापरला. ग्रीक भाषेत खेडक्यांना कार्किनो असे म्हटले जाते. त्यानंतर लॅटिन भाषेत डॉक्टरांनी या रोगाला कॅन्सर म्हणून संबोधले आणि अगदी तेव्हापासून या रोगाला कॅन्सर म्हणून ओळखले जाते. कॅन्सर म्हणजे याचा हा ग्रीक शब्द आहे, त्याच्यातनं ते क्रॅकियाचा कॅन्सर झाला. प्राचीन काळातही लोकांना आश्चर्य वाटायचे की डॉक्टरांनी या आजाराचे नाव एखाद्या प्राण्यावरून का ठेवले असावे. याचे एक स्पष्टीकरण म्हणजे खेकडा हा एक आक्रमक उभयचर प्राणी आहे, त्याचप्रमाणे कर्करोग हा एक आक्रमक रोग आहे. याचे दुसरे स्पष्टीकरण म्हणजे खेकड्याचे एखाद्या व्यक्तीच्या शरीराचा एखादा भाग पकडल्यास तो घट्ट पकडून ठेवतो आणि खेकड्याला वेगळे करणेही कठीण असते.
त्याचप्रमाणे कर्करोग एकदा विकसित झाल्यानंतर हा रोग लवकरच शरीर सोडत नाही आणि त्वरित त्यावर उपायही होत नाही. कितीही तुम्ही थेरपी करून घ्या, जर तो लास्ट स्टेजला असेल तर त्याच्यावर कुठलाही उपयोग किंवा त्याच्यावर कुठलाही इलाज आजच्या कंडिशनला नाही. डॉक्टर गॅलेन यांनी 126 ते 216 इसवी सन पूर्वमध्ये the method of medicine ग्लिकोरोनियामध्ये स्तनाचा कर्करोगाचं वर्णन केलं. गाठींच्या स्वरूपातील तुलना खेकड्याच्या स्वरूपाशी केली. त्यांनी लिहिले आहे की स्तनातील गाठी अगदी खेकड्यासारख्या दिसतात. जसे खेकड्याच्या त्याच्या शरीराच्या सर्व बाजूंनी पाय असतात, तसेच या गाठींच्या आजूबाजूला देखील सर्व नसांनी व्यापलेलं असतं. ग्रीको रोमन काळात कर्करोगाच्या कारणाबद्दल भिन्न मते होती. एका प्राचीन वैद्यकीय सिद्धांतानुसार शरीरातील चार द्रव म्हणजे रक्त, पिवळे पित्त, कफ व काळे पित्त संतुलित स्थितीच्या नसल्यास माणूस आजारी पडतो. जर एखाद्या व्यक्तीला जास्त प्रमाणात काळ्या पित्ताचा त्रास होत असल्यास त्याला कर्करोग होण्याची शक्यता असते. त्यावरून सुमारे इसवी सन पूर्व 315 ते 240 काळातील इरास्ट्रटिस वैद्य असहमत होते. त्यानंतर सगळ्या गोष्टींवर त्यांचे हळूहळू याविषयी विकसित मत होत गेले. कर्करोगाच्या वेगवेगळ्या प्रकारचे उपचार केले गेले. प्राथमिक अवस्थेतील कर्करोग औषधोपचाराने बरा होऊ शकतो असे मानले जायचे. उपचारासाठी वनस्पती की काकडी, ट्रॅफ्रोन फूल, एरंडेल, बिया, कोबी, प्राणी म्हणजे प्राण्यांमध्ये खेकड्याचे राख व धातू, आर्सेनिक यांपासून तयार केल्या जाणाऱ्या औषधांचा समावेश त्यावेळेस करण्यात आला. डॉक्टर गॅलेन यांनी असा दावा केला होता की अशा प्रकारच्या औषधांचा वापर करून अनेकदा त्यांना यश मिळाले. मात्र ही औषधे काम करीत नसल्याने शस्त्रक्रिया आवश्यक झाल्याचेही त्या काळात विकसित झालं. त्या काळात शस्त्रक्रिया करणे सहसा टाळले जात होते, कारण रक्ताच्या कमतरतेमुळे रुग्णांचा मृत्यू व्हायचा. त्यावेळेस रक्तदान वगैरे एवढ्या गोष्टी विकसित नव्हत्या आणि रक्त कमी पडला म्हणजे मृत्यू व्हायचा. इतर शस्त्रक्रियांच्या तुलनेत स्तनातील कर्करोगाच्या शस्त्रक्रियेत डॉक्टरांना यश मिळायचे. इसवी सन दुसऱ्या आणि तिसऱ्या शतकातील डॉक्टर लिओडिनास यांनी शस्त्रक्रियेदरम्यान रक्तस्राव कमी व्हावा यासाठी केल्या जाणाऱ्या आणि उपचार पद्धतीमध्ये वर्णन याविषयी त्यांनी थेसिस देखील केले. त्यांनी खूप काही प्रयोग त्यावेळेस केले. त्या काळात कर्करोग हा साधारणपणे असाध्य रोग मानला जात होता आणि त्यामुळे या रोगाची भीती होती. कवी सिलियस इटालिस यांसारख्या कर्करोगाने ग्रस्त असलेल्या काही लोकांनी असह्य वेदनेमुळे आत्महत्या करून आपले जीवन देखील संपवले. बरे होण्यासाठी अनेक रुग्ण देवाला प्रार्थनाही करायचे. याचे उदाहरण म्हणजे इसवी सनाच्या 5व्या शतकात कार्थेज येथील इनोसॅटिया या महिलेने तिच्या डॉक्टरांना सांगितले की देवाने तिचा स्तनाचा कर्करोग बरा केला. म्हणजे एवढी श्रद्धा देखील त्यावेळेस होती, कारण की त्यावेळेस एवढं जे काही विज्ञानाचा विकास झालेला नव्हता.
आपण इसवी सन पूर्व चौथ्या शतकातील जुलमी सटायरसच्या कर्करोगाविषयी ऐकले. तेव्हापासून 2400 वर्षाहून अधिक काळ ओलांडून गेला असून कर्करोग कशामुळे होतो, त्याला कसे टाळायचे आणि त्यावर उपचार काय या व्याख्या बदलत गेल्या. आज कर्करोगाचे 200पेक्षा जास्त प्रकार देखील आपल्याला आढळतात. हे मित्रांनो, हे गुपित आज आपल्याला उलगडतं आहे की 200 प्रकारचे कर्करोग आहेत. लोकांना कर्करोगावर केले जाणारे उपचार इतके प्रभावी ठरतात की ते दीर्घ आयुष्य जगतात. परंतु आजही कर्करोग सामान्य उपचार नाही. आज 5पैकी एकाला कर्करोग होत आहे. 2022मध्ये जगात सुमारे 20 दशलक्ष नवीन कर्करोगाची प्रकरणे देखील समोर आली आहेत, तर 9.7 दशलक्ष लोकांच्या कर्करोगाचा मृत्यू देखील झाला आहे. मागच्याच आठवड्यात आपण एक न्यूज बघितली होती की जे MDH मसाले वगैरे आहेत, त्यांचा अतिवापर केल्याने कर्करोग देखील होत आहे. म्हणजे मसाल्यांमध्येही याचं प्रमाण, जे आर्सेनिकचं प्रमाण वगैरे असतं, त्याच्याने कर्करोग होतो आणि त्यामुळे MDH मसालेला खूप काही देशांमध्ये बॅन करण्यात आलं, बट आपल्या भारत देशात अजून त्याला बॅन नाही आहे. हे सगळं माहिती असताना सरकार याच्यावर फक्त झोपा काढताना आपल्याला दिसते आणि सामान्य जनतेच्या जीवाशी खेळते. ज्यांना या गोष्टी माहिती आहेत त्या गोष्टींपासून लांब जात आहेत. आजकाल जी आपली जीवनशैली झाली, त्या जीवनशैलीमध्ये कुठलेही पदार्थ, कुठलेही फळं वगैरे जर आपण घेतलं तर ते पिकवण्यासाठी आर्सेनिकचा मारा करत असतात आणि या गोष्टी आपल्या सगळ्यांना माहिती असून देखील आपण त्या गोष्टी विकत घेत असतो, कारण की आपल्यालाही त्या गोष्टींची हौस वाटते. चांगले चांगले कलर दिसतात, फळांचे चांगले कलर दिसतात, पिकलेले दिसतात, वेळेआधी पिकलेले फळं आपल्याला बाजारात येऊन मिळतात. हे तर झालं शहरी भागाचं, बट आपण ग्रामीण भागात असतो आणि ग्रामीण भागातील आपल्या शेतकऱ्यांसाठी एकच सांगणे, ज्या काही गोष्टी आपण सेवन करत आहात आता त्या कदाचित तुमच्याने मे बी लवकर सुटत नाही, ओके, बट लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ह्या ज्या काही गोष्टी आहेत, ह्या काही वेदना आहेत, ह्या ज्या काही लोकांनी असह्य वेदनांमुळे आत्महत्या केल्या त्या गोष्टींचा आपल्यापर्यंत किंवा आपल्यावर त्याचा प्रभाव होणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायला हवी. मित्रांनो, माहिती नक्कीच आवडली असेल अशी मी आशा करतो. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेजारील घंटीचं बटनही ऑन करून ठेवा. धन्यवाद.